आहारशास्त्राचा गाभा मानल्या जाईल इथपर्यंत स्वयंपाकघरामध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो तो तेलांचा. तेल हे आपल्या शरीरामध्ये वाताला नियंत्रित करण्याचं कार्य आयुर्वेदानुसार करत असतात. त्यामुळे शरीरात वाढणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या झीज हे नियंत्रित करण्याचं काम हे आहारातून जाणाऱ्या तेलाच्या माध्यमातून होत असते. खवय्यांसाठी तेलांचा भाग हा मोठ्या प्रमाणात उपयोगी होतो. शरीरात वाढणाऱ्या कोलेस्ट्रॉलचा बाऊ वाढल्यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात तेलांवर मोठ्या प्रक्रिया करून त्यातली स्निग्धता घालवणं आणि त्यामुळे पॅकिंग तेलाचा उपयोग मोठ्या प्रमाणात वाढला आणि याचाच परिणाम म्हणून शरीरात वाढणारे घटक द्रव्य किंवा शरीरात वाढणारा वात हा नियंत्रित न राहता कमी वयामध्ये वात प्रकोपाचे विकारसुद्धा जाणवायला लागलेत. याचा पर्याय म्हणून कुठल्या गोष्टीचा उपयोग केला असता मात्र या तेलांपासून मिळणारे पोषक घटक आपल्याला योग्य पद्धतीने नियंत्रित केल्या जाऊ शकतील, हे याबाबतच्याच चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली सोळा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. साधारणतः मेहकर येथे करतो. साधारणतः आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या प्रदेशात उगवणारे कुठलेही तेलबिया ह्या साधारणतः आपल्या शरीरातला उष्मांक त्याची पूर्ण पूर्तता करतात. शरीरात मिळणारी स्निग्धता ही कोरडेपणा घालवते आणि शरीरात असणारा वात म्हणजे तो आपल्या शरीराची झीज नियंत्रित करतो. अशा वाताला नियंत्रित करण्याचं कामसुद्धा तेलाच्या माध्यमातून केलं जातं. हेच तेल आपल्या शरीरातील स्निग्धतेची पूर्तता, ऊर्जेची पूर्तता करतात, अन्नाला पचनाला मदत करतात आणि शरीराच्या मांसपेशींना स्निग्धता, ओलसरपणा आणि लवचिकतासुद्धा देतात. या तेलांचा बाह्य उपयोग आणि अभ्यंतर उपयोग हा आयुर्वेद आयुर्वेदाच्या नुसार वाताला नियंत्रित करण्यासाठी अतिशय श्रेष्ठ मानले गेलेला आहे. म्हणूनच वाताला औषधामध्ये तेलाचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. आधुनिक संशोधनाचा परिणाम म्हणून कोलेस्ट्रॉलच्या विकारांचा मोठ्या प्रमाणात भाव केला गेला आणि त्यामुळे साधारणतः तेलाचा वापर हा नियंत्रित केला जातो. वाढत्या वयासोबत वाढणारा वात हा शरीरामध्ये नियंत्रित करण्यासाठी तेलाच्या स्निग्ध गुणाचा आणि त्याचबरोबर असणाऱ्या उच्च ऊर्जेच्या स्वरूपांचा उपयोग होणं आवश्यक असतो. परंतु साधारणतः आहारशास्त्रामध्ये तेलांच्या बाबतीत वाढणारा संभ्रम, कोलेस्ट्रॉलचा वाढलेला भाऊ, त्यामुळे थंड स्वरूपात उपलब्ध असणारे राईस ब्रँडसारख्या ऑइलचा वापरही मोठ्या प्रमाणात वाढला आहे. याचाच परिणाम म्हणून शरीरामध्ये कमी वयामध्ये श कोलेस्ट्रॉलच्या बाऊचा परिणाम म्हणून शरीरामधल्या मांसपेशींना पाहिजे ती स्निग्धता न मिळणं, त्याचबरोबर शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलच्या कमतरतेने होणारे विकारसुद्धा उद्भवलेत आणि त्याचाच परिणाम म्हणून कमी वयामध्ये लिगामेंटल टिअरसारखे प्रकार हे शरीरामध्ये वाताच्या अनियंत्रित स्वरूपात वाढण्याचा परिणाम म्हणून जाणवत आहे.
अशा वेळेस आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या प्रदेशात वर सूर्यप्रकाशाच्या स्वरूपात येणाऱ्या उच्च प्रतीच्या तेलांचा उपयोग होणं आवश्यक असतो. म्हणजे आपण राहत असलेल्या प्रदेशामध्ये वरच्या स्वरूपात येणारे सूर्यफूल, करडी, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मिळणारं तीळ अशा प्रकारच्या तेलांचा उपयोग बदल करून हे थंड स्वरूपात बनणाऱ्या तेलांच्या स्वरूपात वापरणं आवश्यक असतं. परंतु बदललेल्या जीवनशैलीचा परिणाम म्हणून आणि तेलघाण्यांचा सर्रास ऱ्हास होत गेला आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपण पॅकिंग तेलाचाच उपयोग मोठ्या प्रमाणात करतोय. आता या उपयोगाचा करताना शरीरामध्ये आवश्यक असणारे स्निग्ध द्रव्य मात्र पूर्तता न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये वातप्रकोप होतोय, एन्झायटी, त्याचबरोबर शरीरामधल्या मांसपेशीची लवचिकता कमी होणं, त्याचबरोबर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या वाताच्या अनियंत्रित प्रकारामुळे लिगामेंटल टिअर आणि गुडघेदुखी, गुडघ्याची झीज होणे यासारखे प्रकार ह्या कमी वयामध्ये सुद्धा जाणवत आहेत. अशा वेळेस आता तेलांचा वापर तेलघाण्याच्या पद्धतीतून प्रत्येकाला करणं हे परवडण्यासारखं किंवा उपलब्ध होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे शरीरामध्ये लागणारे अत्यावश्यक मायक्रोन्यूट्रिएंट, मिनरल जे कच्च्या तेलाच्या स्वरूपातून आपल्याला मिळणं आवश्यक होती ती पूर्तता करण्यासाठी मात्र दुसरा पर्याय केला जाऊ शकतो, तो म्हणजे telbiyachya chatanya माध्यमातून. हो, आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होऊ शकतील अशा प्रकारचं खोबरं किंवा शेंगदाणा याच्यापासून मिळणारी चटणी किंवा कोरड्या स्वरूपात याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ आणि लसणाच्या पाकळ्या याचा उपयोग करून कोरड्या स्वरूपात बनवलेली ही चटणी उत्तम पद्धतीने आहाराला सपोय सहाय्यक म्हणून पोषक द्रव्याच्या स्वरूपात कोरड्या स्वरूपात घेतल्याने शरीरात असणारी रुक्षता कमी होणं हे मदत करते. त्याचबरोबर आतड्याच्या ठिकाणी आलेला कोरडेपणा नष्ट करतं, शरीराला लागणारी आवश्यक स्निग्धता याच्या पूर्ततेतून मिळते आणि त्यामुळे शरीरात वाढणारा वात हा नियंत्रणात यायला लागतो. या तेलाला धरून ठेवणारी ढेप किंवा त्याला लागणारी साधारणतः फायबर्स हे सुद्धा याच्या माध्यमातून मिळतात आणि त्यामुळे आपल्या शरीराच्या आतड्याच्या ठिकाणी लागणारा उत्तम प्रकारची एक बॅक्टेरियल कॉलनी डेव्हलप व्हायला सुद्धा याचा उपयोग होतो. म्हणून साधारणतः जवस, कराळ, शेंगदाणा, तीळ, खोबरे या वेगवेगळ्या स्वरूपात मिळणाऱ्या चटण्यांचा वापर आहारामध्ये जरूर केला पाहिजे. वेगवेगळ्या सीझनमध्ये किंवा रोज चवीला बदल म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या ऑइलनी परिपूर्ण असणाऱ्या शेंगदाण्याच्या, तिळाच्या, जवसाच्या, कराळ्याच्या किंवा मिक्स स्वरूपाच्या चटण्या आहारात जरूर घेतल्या गेल्या पाहिजे. साधारणतः पंधरा ग्रॅमपर्यंतची ही चटणी रोज आहारात जाणं हे आपल्या आतड्याच्या ठिकाणी असणाऱ्या वायूच्या बळकटीला म्हणजे अपान वायू ज्याच्या कोरडेपणामुळे मोठ्या प्रमाणात मलबद्धता, त्याचबरोबर अल्सरेशनसारखे विकार उद्भवतात ते दूर व्हायला, त्याचबरोबर मांसपेशीच्या ठिकाणी येणारी कोरड दूर होऊन शरीराच्या मांसपेशींना तन्यता लाभायला या उपयोगी ठरतात. म्हणून कुठल्याही व्यक्तींना ज्यांना वाताचा त्रास आहे अशा व्यक्तींनी साधारणतः या प्रकारच्या चटण्यांचा सहाय्यक उपयोग जर केला असता तर मोठ्या प्रमाणात वाताला नियंत्रित करायला हे एक चांगलं औषध म्हणून उपयोगी ठरू शकतं. याचा उपयोग आपण केल्याने व्हिटॅमिन डी थ्री, डी आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात बी ट्वेल्वच्या फॉर्मेशनसाठी आणि शरीरात लागणाऱ्या बॅक्टेरियल कॉलनीला डेव्हलप होण्यासाठी याच्या फायबर्सचाही चांगला उपयोग होतो. म्हणून आहारशास्त्रामध्ये आपण पो तेलाच्या कृत्रिमतेचा परिणाम म्हणून गमावलेल्या अनेक पोषक घटकाचा उपयोग करून घेण्यासाठी मात्र तेलबियांच्या चटण्यांचा एक सहाय्यक औषधासारखा उपयोग जरूर आहारामध्ये केला पाहिजे.